सराटीत जरांगे बोलतायत, थेट जाऊया.
हे घालणार बहुतेक ते आता बाजूला येईल ना समोर. आता तर अर्धवट समाजासमोर आलंच. आता ज्या दिवशी ते बसतील हे घेऊन गाबा काय असेल ते, त्यावेळेस पुन्हा लक्षात येईल की हे सरकारनं बनवून दिले सगळे दिल्लीला आणि mumbai ला, आणि हे बनवून देऊन आता हे सुरू आहे. आजच लक्षात आलं आमच्या, म्हणून समाजाला सांगून टाकलं. थांबले तर ठीक, समाज काय नाही, पण समाज प्रत्येकच वेळेस बदनाम करणार, समाज तरी कवर गप्प बसणार आहे.
तुम्ही उपोषण स्थगित करावं असे त्यांनी आवाहन केले आहे. आता या क्षणात तुमची भूमिका काय असेल, तुमची त्यांना सांगणं काय?
नाही नाही, मी शिंदे साहेबालाही सांगतो, मुख्यमंत्री शिंदे साहेबाला आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना सुद्धा मी असं स्थगित करू शकत नाहीये. कारण हे डिटेलमध्ये काही गोष्टी माहीत झाल्या पाहिजे की तुम्ही सगळ्या स्वरीची अंमलबजावणी लगेच करणार आहे तर किती दिवस लागणार आहे, केसेस लगेच मागं घेणार आहे तर किती दिवस लागणार आहे, हैदराबादचा गॅझेट लगेच घेणार आहे का त्याला किती दिवस लागणार आहे, ते मला डिटेल आणि माझ्या समाजाला माहीत झाल्याशिवाय मी मला कसं सांगायचं. मराठा आणि कुणबी एकच आहे. तुम्हीच म्हणले होते कायदा पारित करायला आधार पाहिजे, मग आता 57 लाख म्हणजे आधार मिळालेला आहे. ज्याच्या त्या गोष्टी आहेत त्या बघू द्या ना. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करताना आम्ही दिलेली व्याख्या तुम्हाला मान्य आहे त्यावेळेसही, आताही मान्य आहे, तर मग ती घेतली का? घ्या म्हणलो तर आम्ही तुम्हाला नुसती घेतली घेतली म्हणताय, मग तेही सगळं क्लिअर झालं, बस स्थगित करायला आम्हाला कुठं अडचण आहे. आम्हाला आरक्षण पाहिजे, आम्हाला बाकी नाही पाहिजे. आणि तुम्ही असंच खेळलं ना ते माझं शेवटचं एखादं उपोषण असणार. मी काय मोकळा नाही बार बार उपोषण करायला. मी डायरेक्ट विधानसभेच्या तयारीला लागेल आणि समाजाला लागेल. तुम्ही जर असंच खेळत राहिले मुख्यमंत्री आणि फडणवीस साहेब आम्हाला, शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलाय, तिथून मागे ठेवला होता, आता सुद्धा उपोषणात काळा ठेवला, पण हे उपोषण सुरू आहे तोवरच तुम्ही सांगावं. आणि एकदा जर हे उपोषण थांबलं तर मी पुढे ऐकणार नाही. मी डायरेक्ट आणि माझा समाज आम्ही विधानसभेच्या तयारीला लागणार. फिरून बोंबलायचं नाही आमच्या नावावर.
तुम्ही आता षडयंत्र रचलं जाते असं सांगताना OSD आणि काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा एक माणूस आहे, नेमका आता मराठीला प्रश्न पडेल की OSD कोण आहे ते तुम्हालाही कळलं असेल.
समाजालाही माहिती आहे. मागं 15 लाख वाटायला कोणचा ओरडी निघाला होता. आम्ही हमेशा मध्ये मध्ये बुळबुळ कोण कोण कोण, थांबा ना, नावच घे, आणखी पुढचं षडयंत्र लक्षात घ्यायचं. जर पुढचं षडयंत्र त्यांनी थांबविलं तर मग कशाला नाव घ्यायचं, नाही थांबलं तर धडाधड नाव घेऊन टाकू. 3 नाव आलेत आमच्यापाशी घेऊन पळणारे, परत मिनिस्टरच्या गाड्या त्यांना वापरायला दिल्या फिरायला, तेही तिथपर्यंत आलंय. कोणत्या मिनिस्टरच्या दिल्यात काय माहित आता, ते माहिती येईल आमच्याकडे. जर पुढचं दिल्लीला जाऊन काय काय बाखळा खोटा तयार केलाय, काय केलाय, हे एकदा सांगायचा जर प्रयत्न केला तर धडाधड नाव घेणार आम्ही. आणि ते इथं शांत बसले चांगली गोष्ट. नाही बसले तर आम्ही नाव घेऊ.
तर तुम्ही जे सांगितलं की सगळं जे टाइम बॉन्ड कार्यक्रम जे आहे सांगावा सरकारला असं म्हणताय, ते प्रत्यक्ष येऊन त्या काय तिथून पत्र पाठवलं तर किंवा लेखी दिल्यानंतर तुम्ही उपोषण मागे घेणार, त्या संदर्भात भूमिका.
नाही तर प्रत्यक्ष चर्चा झाल्याशिवाय कसं, त्यांचे मंत्रिमंडळाचे लोक कोणी येऊन प्रत्यक्ष चर्चा केल्याशिवाय कसं मराठ्यांनी विश्वास ठेवायचा कोणावर? आम्ही आंदोलक आहेत, आम्ही हमेशा विश्वास ठेवतो आणि सरकारवर विश्वास ठेवणं काम असतं आंदोलकाचं. मुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, उपमुख्यमंत्र्यावर विश्वास ठेवणं, सरकारवर विश्वास ठेवणं हे आंदोलकाचं काम असतं. आणि आम्ही विश्वास ठेवलाय, करायचं का नाही ते बघ. आम्ही थोडे दिवस करू उपोषण, आम्ही तरी किती दिवस करणार? कारण तुम्ही जाणून बुजून जर आम्हाला मारायला निघाला असताल, लागतील विधानसभेच्या तयारीला गोरगरीब सगळे मराठी, सगळ्या जाती धर्माले, सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या सोबत.
माझा प्रश्न असा आहे की तुम्ही जे मुद्दे सांगितले सरकारला आता या प्रेस कॉन्फरन्सद्वारे, तर त्यांनी इथं प्रत्यक्ष येऊन तुमच्याशी चर्चा करावं, टाइम बॉन्ड द्यावं आणि मग त्यानंतर तुम्ही या उपोषणासंदर्भातला निर्णय घेणार का? या हे आम्हाला
प्रत्यक्षच बोललो ना मी सुद्धा, प्रत्यक्ष चर्चा केल्यावरच होईल ना. असं लांबून गोळ्या आणून होत असतं का? एवढा मोठा विषय मराठ्याच्या आयुष्याचा आहे, भविष्याचा प्रश्न इतका मोठा, कुठं लांबून गोळ्या आणून होतं का? प्रत्यक्ष चर्चा करून होईल ना. माझं म्हणणं आहे बाबा, प्रत्यक्ष चर्चा करून तुम्ही हे विषय गोडी गुलाबीने हाताळा, उगा तयार नका करू. इकडून जाळं रचून ठेवीन, तिकडे जाळं रचून ठेवीन, षडयंत्र रचून ठेवीन, याला घेऊन इकडे हिंडन, mumbai हिंडन, दिल्ली हिंडन, विमानाने हिंडन, षडयंत्र न करू तुम्हाला लय मागात पडत. हा, मी बार बार सांगतो तुम्हाला लय मागात पडत.
एक शेवटचा प्रश्न, आज जे जे मुद्दे देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेले आहेत त्यांच्यावर तुमचा विश्वास आहे का?
हे बघा, मी असं स्वभावाचा माणूस आहे, मला आणि माझ्या समाजाला आम्हाला पाहिजे आरक्षण, म्हणजे ते कुणीही द्या, आमचं असं धोरण आहे. आमचा शिंदे साहेब बरोबरती आजही विश्वास आहे, सरकारवरती आजही विश्वास आहे. आम्ही मागेही सांगितलं, देवेंद्र फडणवीस काही शत्रू नाही आहेत आमचे, मागेच सांगितलंय, आज थोडं सांगायला मी 10 महिन्यापासून सांगतो, पण ते काड्या करते मग त्यामुळे आपल्याला नाही जमत. जातीचे माया आणि आरक्षणाच्या विरोधात बोललो मी खपून घेत नाही आणि ऐकून घेत नाही परत. त्यांनी हे सगळं बंद करावं, ते काय शत्रू आहे का आमचे? अहो, माग आरक्षण दिलं त्याच मराठ्यांनी सगळं मदत केली त्यांना सगळ्यांना. आमचा सगळ्यावरच विश्वास नाही. आम्हाला आरक्षण द्या, आम्ही काय सांगितलं पहिल्यापासून, कुणी द्या, आम्हाला आरक्षण पाहिजे. मराठी त्याला डोक्यावर घेऊन नाचते, आमचं हे म्हणणं. नाटक मी ऐकून घेणार नाही आणि मराठ्यावर होणारा अन्याय मी सहन करून घेऊ शकत नाही. धन्यवाद.
तुम्हाला महागात पडेल. आमच्या मागणीमुळे ओबीसी आरक्षणाला धक्का नाही. मी विधानसभेच्या तयारीला लागणार असल्याचं जरांगे पाटलांनी यावेळी बोलताना म्हटलेलं आहे.
Zee 24 taas.